Women's World Cup 2025चा हंगाम जोशात रंगला, पण या जोशात एक अशी घटना घडली ज्यामुळे संपूर्ण क्रिकेट जग हादरलं आहे. तर झालं असं की यंदाच्या विमेन्स वर्ल्ड कपच्या उपांत्य फेरीत स्थान मिळवलेल्या ऑस्ट्रेलियाच्या महिला संघासोबत इंदोरमध्ये एक लाजीरवाणी घटना घडली. ऑस्ट्रेलियाच्या दोन महिला खेळाडूंशी एका व्यक्तीने छेडछाड केल्याची पोलिसांनी काही तासातच त्याला अटक केली. क्रिकेट हा फक्त एक खेळ नाहीये, तर तो रिस्पेक्ट आणि स्पोर्ट्समनशिपची भावना आहे आणि आता त्याच रिस्पेक्टला धक्का बसल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. या संपूर्ण घटनेची जबाबदारी आता BCCIने घेतली असून त्यांनी घडलेल्या घटनेवर प्रतिक्रिया दिली आहे. पण नेमकी ही घटना घडली कशी आणि या घटनेचा विमेन्स वर्ल्ड कपवर काय परिणाम होऊ शकतो याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. गुरुवार 23 ऑक्टोबर रोजी सकाळी इंदूरमधील होळकर क्रिकेट स्टेडियमवर दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या सामन्यापूर्वी एक लाजीरवाणी घटना घडली. त्यामुळे आता क्रिकेट स्टेडियममध्ये सुद्धा महिला सुरक्षित आहेत की नाही असा प्रश्न उपस्थित झाला आहे. ही घटना त्यावेळी घडली जेव्हा दोन ऑस्ट्रेलियन खेळाडू हॉटेल रॅडिसन ब्लू मधून एका कॅफेकडे चालत जात होत्या. त्या दरम्यान एक व्यक्ती पांढरा शर्ट आणि काळी कॅप घालून बाईकवर आला आणि त्यांच्या मागे लागला. संधी मिळताच त्याने ऑस्ट्रेलियाच्या एका महिला खेळाडूशी अश्लील वर्तन केलं आणि घटनास्थळावरून पसार झाला. त्यामुळे दोन्ही खेळाडू घाबरल्या आणि त्यांनी त्वरित आपल्या सुरक्षा अधिकारी असणाऱ्या डॅनी सिमन्स यांच्याशी संपर्क साधला. त्यांना लोकेशन पाठवून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. सुरक्षा अधिकारी सिमन्स यांनी सांगितलं की त्यांचा मेसेज वाचत असताना एका खेळाडूचा मला फोन आला. ती रडत होती आणि म्हणाली की कुणीतरी आमच्याशी छेडछाड केली. मी लगेच कार पाठवून त्यांना हॉटेलमध्ये परत आणलं. त्यानंतर सिमन्स यांनी पोलिसांना माहिती दिली. त्यांच्या तक्रारीवरून MIG police ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. CCTV footage तपासल्यानंतर आरोपीची ओळख खजराना येथील अकील खान याच्याशी पटली. पोलिसांनी 24 ऑक्टोबर रोजी त्याला आझादनगर परिसरातून अटक केली. आता येऊयात BCCIने संपूर्ण घटनेवर काय प्रतिक्रिया दिली आहे याच्याकडे. BCCIचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला म्हणाले की ही घटना जितकी निंदनीय आहे तितकीच दुर्दैवी आहे आणि अशा घटना अजिबात घडू नये. पोलिसांनी तत्काळ कारवाई करून आरोपीला पकडलं. दरम्यान बोर्डाचे सचिव Devajit Saikia यांच्या माध्यमातून BCCIने एक अधिकृत निवेदन जारी केलंय. त्यात म्हटलं आहे की अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून ते सुरक्षा प्रोटोकॉलचा आढावा घेतील. पुढे ते हे देखील म्हणालेत की ही घटना अत्यंत दुर्दैवी परंतु एकाकी घटना आहे. भारत हा नेहमी पाहुण्यांच्या आदरासाठी आणि सुरक्षिततेसाठी ओळखला जातो. अशा घटनांना अजिबात सहन केलं जाणार नाही. पोलिसांनी लवकर कारवाई केली त्यांचे आम्ही कौतुक करतो. कायदा हा दोषींना शिक्षा देईलच, त्यासोबतच सुरक्षा प्रोटोकॉलचा आढावा घेऊन गरज वाटल्यास ती आणखी कडक करू, असं ते म्हणाले. ही घटना फक्त दोन खेळाडूंची नाहीये, तर ती प्रत्येक मुलीची आहे जी आपल्या देशात येऊन आपल्या देशाचं नाव रोशन करण्यासाठी मेहनत करते. क्रिकेटमध्ये आपण Fair Play शिकतो, पण खरं खेळाडूपण म्हणजे इतरांच्या सन्मानाचं रक्षण करणं हे असतं. खेळात जिंकणं जितकं महत्त्वाचं असतं ना, तेवढंच रिस्पेक्ट करणंही महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि छेडछाड केलेल्या व्यक्तीला कोणती शिक्षा व्हायला हवी आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC SPORTS.